नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कालचा दिवस एकदम झकास मस्त गेला. अ, काल रात्री बराच उशीर झाला, पण आता नवीन दिवस चालू झालेला आहे. म्हणजे आता आम्ही कान्हाला जाणार आहोत. आम्ही आता जबलपूर सोडतोय आणि कान्हाला जातोय. पण त्याच्या आधी काल आम्ही ज्या नाश्ता सेंटरमध्ये आलेलो त्या नाश्ता सेंटरमध्ये परत आलेलो आहे, द्वारका स्वीट्स. आणि आम्हाला आवडला, आम्हाला इकडचा नाश्ता आवडला. मस्तपैकी नाश्ता करूया आणि प्रवासाला लागूया. अ, जबलपूरवरून चार तासावरती कान्हा आहे. अधेमध्ये जर काही चांगल्या साईट्स किंवा चांगलं काही व्हिज्युअल्स मला मिळतील तर ते मी टाकतो, नाहीतर डायरेक्टली आपण भेटू कान्हाला.
आपलं हॉटेल
हॉटेल कृष्णा.
कटनी जबलपूरच्या पुढचं स्टेशन आहे, पण कटनीला फार कमी ट्रेन्स थांबतात, त्याच्यामुळे जबलपूर चांगलं ऑप्शन आहे.
ओके,
लोकांनी जबलपूरला उतरूनच जा, जरी थोडंसं लांब असलं तरी पण, कारण का रोड चांगले आहेत आणि तुम्हाला खूप सारे ऑप्शन मिळतात बांधवगड किंवा कान्हाला जायला.
बरोबर.
इकडनं पन्नाला पण जाता येतं, जबलपूरपासून पन्नाला सुद्धा जाता येतं, पन्ना Tiger रिझर्वला कटनीवर जाता येतं, जबलपूरवरनं जाता येतं.
अच्छा, ओके,
रोड चांगले आहेत एमपी मधले, सगळे रोड चांगले आहेत, फक्त मेन रोड असं नाही, सगळेच रोड चांगले आहेत. छोटे मोठे गावातले रोड सुद्धा चांगले आहेत एमपी मधले.
बरोबर.
फक्त तुम्हाला जीपीएसने काही दगा नाही दिला पाहिजे. एकदा दगा दिलेला आम्हाला मिलिटरीच्या. आता जो जबलपूरचा एरिया आहे तो मिलिटरीचा एरिया आहे, मिलिटरी रेसिडेन्शियल एरिया आहे.
हां,
आणि त्यांच्या मेन कोर एरियातून आपण बाहेर पडलो, पण आजूबाजूला बघितलं तरी पण सुद्धा मिलिटरीचे ट्रक जाताना दिसतात, येताना दिसतात आपल्याला इकडनं.
बरोबर.
आणि जागोजागी जे कोर एरिया आहे त्यांचा, तिकडे डिस्प्लेज आहेत. काही ठिकाणी प्लेन डिस्प्ले केले आहेत, काही ठिकाणी रंगाळे डिस्प्ले केले, काही बोफर्स लावले आहेत. तर ते आता तुला शूट नाही करता आलं, कारण का थोडंसं आपण पण नियम पाळले पाहिजे.
ओके ओके. नाही, आपण न केलेलं बरं अशा वेळी.
आपण जर डोळ्यांनी बघायचं असेल तर या खूप सुंदर जागा आहे, झाडं, मोठी गार्डन्स, स्कूल छान आहेत सगळे.
राणी दुर्गावतीचं म्युझियम आपल्याला बघायचं राहिलं, तेवढं एवढं समोर असून आपल्याला जाता नाही आलं ते.
थोडं शेड्यूल टाईट आहे. इनफॅक्ट जबलपूर हे आपल्या प्लॅनिंग मध्ये नव्हतंच, पण तरी पण आपण ते बसवलं. जबलपूर खूप छान आहे, सिटी स्वच्छ आणि खूप बघण्यासारखं आहे तिकडे.
आणि आपल्याला अं, बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या चांगल्या.
गौरीगेटची पूजा तिथं अप्रतिम होती काल रात्री.
हो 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 हो.
नर्मदा आणि रेवा. तर असं म्हणतात की ती आता म्हातारी बाई, तिने संपूर्ण आयुष्य जगलं, आता ती व्यवस्थित ती तिकडे जाऊन विलीन झाली. आपण काल जो बघितला ना भाग, हा तिचा कौमारी अवस्थेतला पार्ट होता. लहान मुली ज्या अवखळ नाचतात बागडतात ना, ते म्हणजे बेळाघाट आहे तिचं वयाचं, नर्मदेच्या.
अच्छा, नर्मदे नदी जी तिकडनं भेडाघाटला येते ते.
आणि मग जेव्हा ती समुद्राला जाऊन
मेतेरी होती, म्हातारी झाली, आता तिचं झालं, संपलं आयुष्य. एका बाईचं कसं आयुष्य संपतं, ती विलीन झाली आहे.
विलीन होऊन जाते.
तसं ते तसं म्हणतात जे परिक्रमा करतात ना ती लोक म्हणतात. तर कालचं आपलं जे होतं ना, ती लहान मुलगी आपण बघितली, अवखळ नाचणारी बागडणारी इकडनं तिकडनं त्या दगडातून.
मग हा नर्मदेचा उगम अमरकंटकला होता ना?
अमरकंटकला उगम होतो. आणि जे परिक्रमा करतात ते हा जो एवढा मोठा पॅच आहे, म्हणजे जवळजवळ चारशे पाचशे किलोमीटर, मला एक्झॅक्ट माहित नाही किती पॅच आहे, म्हणजे अमरकंटक टू भरूच, म्हणजे भुज, हे जे तिचं प्रवास आहे भरूचला, हा किती किलोमीटरचा माहित नाही, पण तो परिक्रमा करतात ना, ती कुठेच नदी क्रॉस नाही करत. त्या नदीला उजव्या हाताला पकडतात आणि उजव्या हाताला पकडून चालत राहतात. किती काही झालं जरी मध्ये एखादी खाडी वगैरे आली तर ते क्रॉस करतात, म्हणजे तिचं जर एखादी हा, पण नर्मदेला कधीच क्रॉस नाही करत. आणि नर्मदेच्या आंघोळीला जेव्हा उतरतात तेव्हा सुद्धा छातीपर्यंतच्याच पाण्यात जातात, त्याच्यापेक्षा जास्त जात नाही.
असं का?
ते म्हणतात त्यांना क्रॉस नाही करायचे. परिक्रमा म्हणजे पूर्ण झाली, अमरकंटकला जिकडे उगम होते तिकडे टर्न मारणार आणि पुन्हा उजव्या हाताला ठेवून ते लोक परत चालत जातात जिकडे स्टार्ट केले तिकडे.
हा.
म्हणजे आता समजा त्यांनी चालू केली आपले गरुडेश्वरला, गरुडेश्वर म्हणून एक जागा आहे तिकडे त्यांनी चालू केली, तर ते गरुडेश्वरला चालायला सुरुवात करतात, तर ते इकडे नाही येत, म्हणजे अमरकंटकच्या साईडला नाही येणार उगमेच्या, ते जिकडे ती जाऊन मिळते समुद्राला तिकडे जाणार, मग समुद्रामध्ये एक फेरी मारणार बोटीनी आतून आतून, आणि मग परत ती उजव्या हाताला ठेवून अमरकंटकला येणार आणि मग परत तिथे येऊन ते जिकडे सुरुवात केली तिकडे संपवणार. ही झाली त्यांची परिक्रमा. आता ही परिक्रमा वेगवेगळ्या पद्धतीने करतात, कोण एक वर्षात करतं, कोण ते चार चातुर्मास म्हणजे चार वर्षात करतात. आणि करताना हा तो नियम ती लोक पाळतातच पाळतात की ती क्रॉस करायची नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की करावीच लागते क्रॉस, म्हणजे क्रॉस सॉरी तिला नजरेसमोरून सोडून तुम्हाला दुसरीकडनं चालावंच लागतं. अशा वेळेला पाणी बाटलीत कॅरी करतात आणि ते बरोबर ठेवतात, म्हणजे ती नदी बरोबर आहे.
अच्छा.
कारण का प्रत्येक वेळेला शक्य नाही ना तेवढा पाथ मिळणं, नॅचरली तो पाथ मिळणं नदीच्या बाजूला, मग त्यावेळेला ते तसं करतात की उजव्या हात बाटली घेऊन जायचं आणि मग ते हे करायचं.
अच्छा. बरोबर. बरोबर. अच्छा.
म्हणजे आणि खूप टफ आहे. आणि इथे एक एरिया आहे गुजरातमध्ये
हा.
ज्याला त्रिशूल पाणी म्हणतात, त्रिशूल पाणी. त्रिशूल पाणीचा रस्ता सगळ्यात कठीण रस्ता आहे या नर्मदे परिक्रमाचा. आणि तिकडे आजही लोक लुटतात,
लुटतात म्हणजे म्हणजे असं दरोडे वगैरे?
लुटतात म्हणजे लुटून टाकतात, तुम्हाला फक्त चड्डीवर सोडतात,
अच्छा.
अभि इधर का त्रिशूल पाणी का. पण ते जे तसं जेव्हा व्हायचं त्यावेळेला असं म्हणायचे की जर त्या लोकांनी तुमच्याकडे काही मागितलं तर ते देऊन टाकायचं, कारण का ती इच्छा नर्मदेची आहे.
हा. अच्छा. अच्छा.
आणि नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांना कोणी जर एक बिस्किटचा पुडा दिला तरी त्यांनी तो घ्यायचा आहे, ती इच्छा नर्मदेची आहे. मग नर्मदा जर का तुम्हाला देते तर तिचा अधिकार पण आहे की तो तुमच्याकडनं घ्यायचा, त्याच्यामुळे ते.
अच्छा.
आणि त्या लोकांना ती लोक मामा म्हणतात, म्हणजे ते नर्मदेचे भाऊ आहेत म्हणून आपले मामा आहेत
हा. हो.
असं ते शूलपाणी. म्हणजे शूलपाणी करताना सुद्धा एक जण माणूस नाही करायचा, करणाऱ्यांनी केलंय, एका माणसाने सुद्धा केलंय, लुटून नेलंय सुद्धा, सगळं सोडून पण दिलंय. पण आता ती आता ते म्हणतात बंद झालं, पण ते दहाचा, पंधराचा, वीसचा, पंचवीसचा असा जथ्था एकत्र यायचा आणि मगच ते शूलपाणी क्रॉस करायचं,
अच्छा.
असं ते होतं. पण नर्मदा परिक्रमा खूप वेगळा विषय आहे, खूप भन्नाट विषय आहे.
दोन मिनिटासाठी थांबलेलो, पण तुम्हाला मी आवाज ऐकवतो, आवाज ऐका.
नर्मदा मैया की.
ऋत्वी, किती वेळ आहे?
हा बोला. काय माहिती? अरे काय माहिती अजून.
काय मग तू पुढे बसण्याचा उपयोग काय तुझा?
दहा मिनिटं आरामात.
दहा मिनिटं आरामात. वन्य रिसॉर्ट हे बघ आलेला आहे. हे आम्ही पोचलोय वन्य रिसॉर्ट. सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
समोर काय आहे?
आजूबाजूला म्हणजे असं आहे, आता हे कसं विलेज आहे, गाव आहे आणि गावामध्ये हे रिसॉर्ट आहे ना. जे आम्ही बांधवगडला गेलेलो Tiger ट्रेलला, तर ते प्रॉपर जंगलामध्ये होतं, त्यामुळे तो एक आनंद वेगळा होता. आता इकडे पण आहे, बघूया, तुम्हाला दाखवतो जरा, टूर पण करूया आपण या रिसॉर्टची, कसं आहे म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. सगळे आता उतरतायत,
ही झाल्या सहा झाल्या. त्याच्यानंतर ही पाचशे सात लिहिली आहे ना, ही खालची एक आहे.
रूम डिस्ट्रीब्युशन चालू आहे.
ठीक आहे. आणि त्या दोन आहेत ना, त्या तो आता खाली करून देतोय.
हे बघा सगळे रूम आहेत.
जुमेरा की.
ठीक आहे. या दोन, ही एक, या दोन, या दोन आणि या दोन.
तुम्हाला जशी पाहिजे असेल ती रूम. हे बघा सगळे पसरले आमची लोक, वर खाली वर खाली. चला फायनली आम्हाला रूम मिळालेली आहे आणि पाचशे बारा नंबरची रूम आहे. एक तुम्हाला रूम टूर करवतो. बघा असा ओल्ड लुक अँबियन्स आहे, मस्त आहे, छान वाटतंय बघायला वगैरे. आणि ही एक छोटीशी रूम आहे आतमध्ये, बॅग्स वगैरे ठेवायला किंवा बसण्यासाठी. तू माझ्या मागे मागे काय करते? आपण एक टूर करूया, तुम्हाला दाखवतो कसं आहे ते हे हॉटेल. इथे अशा ह्या रो हाऊसेस टाईपच्या रूम्स आहेत, थोडंफार गार्डन आहे आणि हे आहे छोटंसं मंदिर ज्यामध्ये आहे शंकराची पिंड आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती.
तर मित्रांनो, आता मस्त लंच झालेला आहे. लंचमध्ये व्हेजच होतं. आता थोडासा आराम करतोय. एक तास मिळाला आहे आम्हाला आराम करायला. तीन वाजता उठून तयारी करणार. साडेतीनला जीप्स येणार आहेत आम्हाला घ्यायला सफारीच्या आणि चारची Safari आहे. चला मित्रांनो, रेडी झालेलो आहे. आता आपल्याला निघायचं आहे सफारीला. आपली ह्या वेळेची ही पहिली Safari आहे Kanha Naitional Park येथील. अ, इथून जीपने आपण गेटपर्यंत जाणार आहोत. झोनचं जे गेट असेल तिथपर्यंत जाणार आहोत. अ, झोन कुठला आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेन. तिथे आपल्याला आपले I D card सादर करावे लागतात. त्यावेळेला तुमचा आधार कार्ड घेऊन जायला अजिबात विसरू नका, कारण तिकडे चेकिंग केली जाते. चला फटाफट निघूया. हा, एक्सायटेड?
खूप जास्त.
हा, मजा येणार आहे आता. आम्हाला फक्त वाघ दिसू दे बस, आमची इच्छा आहे वाघ दिसू दे. अच्छा, इच्छा आहे म्हणूनच इकडे आलोय, पण वाघ दिसल्यानंतरची जी मजा आहे, वा वा वा. पर्यटक सुविधा केंद्र, टुरिस्ट फॅसिलिटी सेंटर. हे बघा, इथे आपल्याला हे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे. इकडे आपल्याला एंट्री परमिट घ्यावे लागतं. जीप ऑलरेडी सेट झालेली असते तुमच्या ह्याच्यानुसार, एंट्रीनुसार, बुकिंगनुसार. आणि इथे आपल्याला येऊन आधार कार्ड वगैरे सगळे दाखवावे लागतं. ही आपली जीप आहे. बघा कसे रेडी झालेत सगळे, अतिरेकी बसलेले. चलो गणपती बाप्पा मोरया, महाराज की जय. कान्हा व्याघ्र प्रकल्प, ज्याला कान्हा किसली राष्ट्रीय उद्यान म्हणूनही ओळखले जाते, हे भारतातील व्याघ्र प्रकल्पांपैकी एक आहे आणि मध्य प्रदेशातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. कान्हा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशातील मांडला आणि बालाघाट या दोन जिल्ह्यांमध्ये नऊशे चाळीस स्क्वेअर किलोमीटर म्हणजे तीनशे साठ चौरस मैल एवढ्या क्षेत्रात पसरलेला आहे.
सर, जॅकल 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 का ये सामने सामने सीधा चलो, सीधा चलो.
हे बघ, दोन दोन तीन तीन सांबर डिअर आहेत. हा बघा, हा नर डिअर आहे.
बाप रे, जंगलामध्ये येऊन हे लोक साफसफाईचं काम करतायत. हा कोणाचा माकडांचा आहे का आवाज?
ओरड ओरड जरा.
डिअरचा, डिअर आवाज करताय. कॉलिंग चालू आहे.
सगळीकडे कॉलिंग चालू आहे, कॉलिंग सगळीकडे चालू आहे.
ही आहे जंगलाची मजा. चारी बाजूला कॉलिंग होत आहे. आमच्या लेफ्ट साईडला पण कॉलिंग आहे, आमच्या राईट साईडला पण कॉलिंग आहे, पण कळत नाही आहे Tiger आहे लेपर्ड आहे, कुठून चाललंय काय. तो फर्स्ट टाइम असं झालंय, फर्स्ट टाइम असं झालंय की आमच्या चारी बाजूला कॉलिंग होत आहे. कन्फर्म नाही आहे काय आहे, लेपर्ड आहे की Tiger आहे, काहीतरी आहे. पण असं वाटत होतं पहिल्यांदा बघितलं, असं वाटत होतं आम्हीच शिकार बनलो. चारी चारी बाजूला कॉलिंग होतंय कंटिन्यू. हरणाचं कॉलिंग, ऑफकोर्स डिअरचं कॉलिंग आहे, पण काहीच दिसत नाहीये. सो आता थोड्या डिअर शांत पण झालेत.
जवळजवळ पंधरा वीस मिनिटं वाट बघून शेवटी आम्ही निघालो. कदाचित लेपर्ड असावा, कारण एवढ्या कॉलिंगला वाघ असता तर दिसला असता.
ले अमित काका.
हा बघा,
अरे बच्चा भी है छोटा,
गवार म्हणतात त्याला, रानगवा मराठीमध्ये.
तो वासरू है बस सोबर.
हो, वासरू पण आहे त्याचा.
हम्म.
और वो वासरू कितना, मतलब वो जो बच्चा है वो एकदम कैमोफ्लेज हो गया, वो कलर ही नेचर ने वैसा दिया है कि वो दिखना नहीं चाहिए.
हम्म कलर पण त्याचा वेगळा आहे टोटली, कलर कलर एकदम.
पण त्याचं वासरू नाही ते.
हे काय आहे, हे बघ ना, ही आई आहे त्याची,
हा.
अब इनका कलर धीरे धीरे जैसे जैसे उम्र बढ़ती जा रही
ब्लॅक होते जाते.
तेव्हा तिकडे पण
हे बघ, बरेच आहेत रानगवे.
आपण दुसरे
आपलं उनको जाने दो.
पानी ना, वो बार्किंग डियर है देखना,
अच्छा, छोटूच आहे रे एकदम.
हा.
Barking deer,
क्योंकि क्षेत्र में ना पानी अभी कम है।
हम्म.
यहाँ है जो, जो साकर आगे बना दिए।
सांबर डिअर.
ती हिरण वगैरे भरपूर आहेत.
हो, मग काय बोलताय, मस्त, एक नंबर, thank you, मस्त.
काढते मी
टेल बघ वरती आहे, अलर्ट. आज सगळे सांबरच दिसतात वाटतं.
हे सांगते कसं और कसं
हे बघा रान कोंबडे
हे पप्पा
पळतोय बघा कसा रान कोंबडा.
काय बोलले?
हे सगळे मार्किंग आहेत या झाडावरती आहे ना, Tiger च्या नखांचे मार्किंग. सांबर डिअरचा दिवस आहे. सांबर डिअर आज बरेच तरी सांबर डिअर दिसले ना. कुठल्या बर्डचा आहे? मस्त आवाज,
उनको पता है.
आप आप उधर मत देखो, इधर देखो, जो वो है ना वो गड्ढा उधर मैदान है ना उधर, वहाँ देखो आप, हरा के आगे देखो जो ऊपरी एरिया उधर।
वो हरा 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 दिख रहा है ना, उसी साइड में जा रहे हैं।
मोराचा आवाज. इथे कुठेतरी लेपर्ड बसलाय पण मुवमेंट नाही करत आहे, तुम्हाला काहीच दिसत नाहीये. हे बघ बारासिंगे,
अरे वाह, दस ही है इनको भी. अभी दो आने बाकी.
फोटो फोटो देते फोटो.
चला, आता जायची वेळ झाली. आज काय वाघ दिसला नाही या सफारीला. पहिल्या सफारीला वाघ दिसलेला नाहीये. Wild बोअर दिसले आणि अ, सांबर डिअर दिसले. स्पॉटेड डिअर तर भरपूर दिसतात, सांबर डिअर फार कमी दिसतात. आत्ता तुम्हाला मी आता संध्याकाळी तर जाता जाता बारासिंगे दिसले. तर अ, काही नाही, वाघ आपल्याला उद्या नक्की दिसेल, बरोबर ना?
Yes sir.
चला, आता गेटमधनं एक्झिट होतोय, खटिया गेट.
हे बघ, एवढंच मार्केट आहे इकडे,
एवढंच मार्केट.
बाकी काही नाही.
तर मित्रांनो, आमची पहिली Safari झालेली आहे आणि आम्हाला तरी ॲटलिस्ट Tiger काय दिसलेला नाही आहे. पण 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 टोटल आमच्याकडे चार गाड्या होत्या. त्या चार गाड्यांमधली एक गाडी ही कान्हा गेटला गेलेली आणि त्यांना तिकडे टायगरचं सायटिंग झालेलं आहे. तो जो सायटिंगचा व्हिडिओ आहे तो मी इकडे अटॅच करतो, तो तुम्ही बघा आणि तुम्ही पण आनंद घ्या जसा आम्ही आनंद घेतला. तेव्हा आम्हाला जरी बघायला मिळाला नाही तरी आमच्या साथीदारांना बघायला मिळाला, ह्याचाच आनंद आम्हाला खूप आहे. तेव्हा नक्की ती क्लिप बघा.
हे बघ.
पुढच्या भागात म्हणजे दुसऱ्या सफारीला आम्हाला वाघ दिसणार का हो, की पुन्हा हुलकावणी देणार? हो, हे जाणून घेण्यासाठी अगदी न चुकता पुढचा भाग बघा. आणि ह्यूज आहे.
राजा.